नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आज मी आणि माझ्या काकीनं मिळून मटणाचं कालवण बनवले आणि ते पण चुलीवरचं, एकदम गावाकडच्या पद्धतीनं बनवले. जास्त काय याच्यामध्ये वापरलेलं नाही. दीड किलो मटणाचा झणझणीत रस्सा आहे बरं का हा. तर सगळ्यात आधी मटण चिरून घेतलं आणि स्वच्छ धुवून घेतलं. चुलीवर पातेलं गरम करून घेतलं आणि त्यामध्ये तीन मोठा चमचा तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम होतंय तोपर्यंत काकीनं त्याच्यामध्ये हळद आणि मीठ मिक्स करून घेतली मटणाला. मटणला मीठ आणि हळद सगळं मिक्स करून लावलं आणि नंतर तिनं तेलामध्ये टाकलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं. नंतर एका उलात्यानं तिनं सगळं हलवून घेतलं. मटण तेलामध्ये मिक्स करून घेतलं म्हणजे मिठाला पाणी सुटेल असं. आणि त्यामध्ये पाणी टाकून त्याच्यावर एक टोप पालथा घातला म्हणजे मटण चांगलं शिजेल. मटण बघा शिजलेलं आहे. त्याच्यातलं आळणी पाणी बाजूला काढून घेतले आणि सुक्कं करण्यासाठी मटण बाजूला काढून घेतलं. नंतर त्याच पातेल्यामध्ये दोन चमचा अजून तेल टाकले. तेल चांगलं गरम झालं की मग ह्यामध्ये आलं लसणाची पेस्टची एक पुडी टाकलेली, ती चांगली भाजून घेतली. आलं लसणाची पेस्ट चांगली भाजल्यानंतर कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलेला चुलीमध्ये आणि ते मिक्सरमध्ये टाकून त्याची पेस्ट तयार केलेली ती टाकली, ती चांगली भाजून घेतली. नंतर बारीक केलेलं खोबरं, मटण मसाला आणि गरम मसाला टाकून घेतलाय. हे सगळे मसाले मिनिटभर तेलामध्ये भाजून घेतले चांगले. मसाल्याला तेल सुटायला लागल्यानंतर ह्यामध्ये दोन मोठं चमचं मी लाल तिखट टाकलेलं आणि ते पण तेलामध्ये मिक्स करून घेतलं. लाल तिखटच्या ज्या गुठळ्या होत्या त्या पण फोडून घेतल्या तेलामध्येच. आता ह्यो मसाला जास्त झालाय त्यामुळे असं सुक्का सुक्का पडलाय. त्यामध्ये आळणी पाणी दोन चमचे टाकून घ्यायचं. मसाला चांगला आळणी पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा. बघू शकता ह्यो मसाला सगळा भाजलेला आहे. आता तेल पण बाजूला सोडायला लागलाय. ह्यामध्ये आपण मटण आणि मटणातलं आळणी पाणी टाकून घेऊया.
सगळं आणि पाणी टाकून झाल्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि चांगली उकळी आणायला ठेवून दिलेलं आहे. तर तयार झालेला आहे गावरान पद्धतीने बनवलेला मटणाचा रस्सा आणि ते पण चुलीवर झणझणीत झालेला आहे कालवण. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.